चिमठाणे इथं पेडकाई पेट्रोल पंपजवळ आयशर व बसमध्ये जोरदार धडक. दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान, काही प्रवासी जखमी असल्याची प्राथमिक माहिती. सिंदखेडा तालुक्याचे आमदार जयकुमार रावल घटनास्थळी मदतीसाठी दाखल.
चिमठाणेजवळील पेडकाई पेट्रोल पंपाजवळ बडोदा येथून धुळे जाणारी बस क्रमांक MH 20 BL 2597 Dhule येथे जात असताना समोरून येणारी आयशर गाडी क्रमांक MH 18 BZ 0026 यांच्यात अपघात झाला. अपघात एवढा भयंकर होता की त्याच्यात बसची एक साईड पूर्णपणे कापल्या गेल्यामुळे बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दरम्यान 25 प्रवासी जखमी झाले असून चिमठाणे येथील नागरिकांनी मदत कार्य केले असता आमदार जयकुमार रावल तसेच प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे घटनास्थळी थांबून सर्व जखमी प्रवाशांना तात्काळ चिमठाणे प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथम उपचारासाठी पाठवण्यात आले व प्रथम उपचारानंतर गंभीर रुग्णांना ॲम्ब्युलन्सने धुळे येथे रवाना करण्यात आले. चिमठाणे प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर रमाकांत पाटील, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी, डॉक्टर रितिका अहिरराव व टीम यांनी सर्व रुग्णांवर तातडीने प्रथम उपचार केल्याने त्यांचे चिमठाणे ग्रामस्थांकडून मोलाचे सहकार्य लाभल्याचे बोलले जात आहे.
आज मी दोंडाईच्याहून धुळ्याकडे प्रवास करत असताना काही गर्दी पाहिली आणि मी थांबलो. ST महामंडळाची एक STचा अपघात झाला होता आणि नुकताच अपघात झाल्यामुळे तिथले जे आपले STमधले जे सर्व प्रवासी आहेत ते बाहेर पडत होते. आम्ही त्यांना STमधनं बाहेर काढलं. तिथे ते सगळे आजारी होते किंवा त्यांना लागलं होतं किंवा इंजर्ड होते. अशा सगळ्या लोकांना वेगवेगळ्या रिक्षांना, गाडींना थांबवलं आणि लगेच चिमठाणे गावाचे लोक मदतीला आले. बरेच मोठ्या प्रमाणात युवा आले आणि त्या लोकांना आम्ही मेडिकलच्या पुढच्या व्यवस्थेसाठी पुढे पाठवलं. दुर्दैवाने आम्ही जिथे ज्या STचा ट्रकबरोबर ॲक्सिडेंट झाला होता त्या ट्रकचा ड्रायव्हर हा इतका दारू प्यालेला होता की त्याला शुद्धी नव्हती. त्यालाही पायाला मोठ्या प्रमाणात इजा झाली आणि म्हणून त्याच्यावर राग व्यक्त करण्याच्या ऐवजी त्याला आपल्याला पहिले मेडिकल करणं गरजेचं होतं आणि म्हणून त्याला मेडिकलसाठी पाठवलं. पण दुःख असं होतं की या STमध्ये बसलेले सामान्य प्रवासी असतात, ज्यांच्याकडे काही वाहनांचं साधन नाही आणि त्यांचा कुठलाही दोष नसताना कोणीतरी दारू पिऊन आला आणि त्यांना ठोकतोय आणि त्यामुळे ते लोक मोठ्या प्रमाणात इजा झाली, काहींना हाताला लागलं, काहींना अनेक इंजरीज झाल्या. तर हे सुद्धा दुर्दैवी बाब आहे. पुढच्या काळामध्ये हॉटेल व्यवस्थापनांनी कोणी दारू पितोय आणि तो गाडी चालवतोय तर त्याला रोखलं गेलं पाहिजे. दारू प्याला असेल तर त्यांनी गाडी चालवू नये आणि गाडी चालवत असेल तर त्यांनी दारू पिऊ नये. या बाबतीत सक्तीचं पालन यंत्रणेद्वारे, पोलीस यंत्रणेद्वारे, ट्रॅफिक यंत्रणेसुद्धा कडक व्हावं, जेणेकरून जे लोक निर्दोष आहे त्यांना कुठली दुखापत होणार नाही. काही त्यांना मदत करू शकलो हे मला थोडं समाधान वाटलं, परंतु फार दुःख झालं की कारण नसताना ह्या लोकांना इंजरी झाली.